Refer rush नावाच्या ई कॉमर्स रेफरल सेल्स प्लॅटफॉर्मचा संस्थापक आणि सीईओ Vikram Pai दर दिवशी एक पॉईंट पाच लाख कमवणारा यशस्वी उद्योजक. पण त्यासाठी आधी प्रचंड नुकसान, अपयश आणि आत्मविश्वासाला बसलेली जबरदस्त ठेच या सगळ्यातून त्याला अनेक वर्ष जावं लागलं. लहान वयात आलेल्या पॅरालिसिसमुळे आता तर यश पदरी पडणारच नाही असं वाटायला लागलेलं. लोक त्याच्या प्रयत्नांची थट्टा करायला लागलेले, पण तो हरला नाही आणि आज एक यशस्वी उद्योजक म्हणून ओळखला जातोय. त्याच्या याच यशोगाथेबद्दल थोडं अधिक जाणून घेऊया. नमस्कार, मी हरिता पुराणिक, तुम्ही पाहताय Lokmat. Vikram Pai नावाचा युवक आज यशस्वी उद्योजक म्हणून नावारूपाला आला असला तरी त्याच्या यशाचा मार्ग सोपा नव्हता. यशाच्या शिखरावर पोहोचण्यापूर्वी विक्रमने अनेकदा अपयश पचवलंय. Vikram Pai refer rush नावाच्या ई कॉमर्स रेफरल सेल्स प्लॅटफॉर्मचा संस्थापक आणि सीईओ आहे. या मार्केटिंग प्लॅटफॉर्मबद्दल अधिक सांगायचं म्हणजे एखाद्या व्यवसायाचे सध्याचे ग्राहक कंपनीच्या उत्पादनाबद्दल आणि सेवांबद्दल दुसऱ्यांना सांगतात. कंपनी त्यासाठी या ग्राहकांना प्रोत्साहन देते आणि ग्राहकांना कमिशन देते. अशा स्वरूपाचं हे काम आहे. बंगळुरूमधला उद्योजक विक्रम पैने आत्ता जरी ही कंपनी सुरू केलेली असली आणि ती यशस्वी होत असली तरी त्याच्या मागच्या व्यवसायात बरेचदा त्याला अपयशाचा सामना करावा लागलाय. आर्थिक तंगी आणि आजारपणामुळे निर्माण होणारी आव्हानं पेलून अखेर refer rush नावाचा उद्योग त्याने सुरू केला. सहा वर्षात पाच व्यवसाय अपयशी ठरले. जवळपास दोन कोटी रुपयांचं नुकसान त्याला सहन करावं लागलं. पण सहा वर्ष सातत्याने अपयश पचवणाऱ्या विक्रम पैने कधीही हार मानली नाही. एक वेळ अशी आली होती की त्याच्याकडे फक्त चार हजार रुपये शिल्लक राहिले. त्यावेळी त्याला त्याच्या सहसंस्थापकाला वेतनही देता येत नव्हतं. अशी ती स्थिती होती, अशी ती वेळ होती. आणि त्यात त्याला एलन मस्क सारखं बनायचंय किंवा एलन मस्क सारखा बनण्याचा हा प्रयत्न करतोय अशा टोमण्यांना सुद्धा सामोरं जावं लागलं. विक्रमच्या शरीरानेही त्याला त्या काळात साथ दिली नाही. त्याच्या शरीराचा काही भाग लकवाग्रस्त झाला होता. मित्रांनीही संकट काळात मदत केली नाही. या सर्व संकटांवर मात करून विक्रमने पुन्हा जिद्दीने उभं राहण्याचा प्रयत्न सुरूच ठेवला आणि अखेर त्याला यश आलं. विक्रमने अलीकडेच सोशल मीडियावरती त्याची ही सगळी कहाणी शेअर केली. सर्वात कठीण काळात त्याच्याकडे चार हजार रुपये उरले होते. कर्मचाऱ्यांना पगारही देता येत नव्हता. मित्रांनीही त्याच्याकडे पाठ फिरवली. माझा स्वतःवरचा आत्मविश्वासही गमावून बसलो होतो. माझ्याकडे खायला होतं आणि राहायला घर होतं, बस मला एवढंच हवं होतं, असं त्या पोस्टमध्ये विक्रमने म्हटलंय. पण अखेर नशिबाने विक्रमची साथ द्यायला सुरुवात केली. विक्रमच्या refer rush कंपनीला निखिल कामत यांच्या कंपनीने इनिशिएटिव्ह फंडिंगसाठी निवडलं. दोन हजार चारशे कंपन्यांमधून विक्रमच्या कंपनीची निवड अनुदानासाठी झाली. रेफर रशला पहिले एक लाख कमवण्यासाठी चार महिन्याचा कालावधी लागला, पण आता कंपनी दर दिवशी एक पॉईंट पाच लाख इतकी कमाई करते. refer rush ही एक रेफरल मार्केटिंग कंपनी आहे. ही ई कॉमर्स ब्रँड्सना त्यांच्या ग्राहकांकडून रेफरल मिळवण्यासाठी मदत करते. एक दिवस असा येईल जेव्हा प्रत्येक ई कॉमर्स ब्रँड रेफर रशचा वापर करेल, असा विश्वास विक्रम पै व्यक्त करतो. सुरुवातीची पाच वर्ष शिकण्यात गेली असंही तो आवर्जून सांगतो. विक्रमची कहाणी अशा युवकांसाठी प्रेरणादायी आहे जे अपयश आलं म्हणून खचून जातात. मेहनतीत सातत्य ठेवलं आणि आत्मविश्वास असेल तर काहीही करणं शक्य आहे, असंच विक्रम पैची ही यशोगाथा सांगते. संघर्ष, धैर्य आणि आत्मविश्वास यांचं जिवंत उदाहरण म्हणजे त्याची ही कहाणी आहे. यावर तुमचं म्हणणं काय? खाली कमेंट बॉक्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया अवश्य नोंदवा. आतापर्यंत Lokmat सबस्क्राईब केलं नसेल, फॉलो केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि पाहत रहा Lokmat. धन्यवाद.